शेतकऱ्यांसाठी 1 रुपयामध्ये जो पीक विमा होता तो आता बंद होणार आहे. आपण नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील या परिसरामध्ये आहोत. आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, 1 रुपयामध्ये पीक विमा मिळणार होता, तो आता बंद होणार आहे, काय काय सांगाल?
आता शेतकऱ्यांना म्हणजे सरकारनं चालू पाहिजे. रुपयाला विमा होता ते शेतकऱ्याचा फायदा होता. म्हणजे आता पुराणं चलित शेती रुपयात ते तरी पैसे येऊ लागले ना सरकारकडून. ते बी आता बंद झाल्या, शेतकऱ्यांना करावं काय? हां, 1 रुपया ते बरा होता म्हणजे सरकारनं काढलेला विमा, म्हणजे खात्यात कसे जमा होऊ लागले ना पैसे. आता ते बंद म्हणल्यानं शेतकऱ्याचं अवघडच आहे की. आधीच कर्ज बाजारी झाले शेतकरी. काय तर बघा, सोयाबीनची बॅग आहे तर बघा, पुराण चेक गेले आहे. आता ऊस लावला आहे, आता ऊस कवा जाते का 18 महिन्याला? ते 1 रुपया होता ते तरी बरा होता सरकारचा विमा. आता बंद झाल्यानंतर अवघडच आहे की मग ते बी.
नक्कीच 1 रुपयामध्ये जो पीक विमा होता तो बंद झाल्यानं शेतकऱ्यांना अडचण होणार आहे. आपल्यासोबत काकू आहेत, महिला शेतकरी आहेत. काकू, काय सांगाल? पीक विमा जो 1 रुपयामध्ये होता तो आता बंद होणार आहे, काय सांगाल?
सर, आता आम्हाला एक हाय तसंच चालू द्यायचं होतं. आता आम्ही कसं करावं? आता आम्हाला काय, आम्ही शेती आता रोजच करून खाणार माणसं, शेतीवर काय पुरते काय? काहीतरी आज सरकारनं मदत करायला पाहिजे ना. सरकारची मदत झाली तर काहीतरी जगल आम्ही. आम्हाला आधीच कोणाचा सहारा नाही, काही नाही. जगायला काहीतरी पाहिजे की. विमा होता ते चालू ठेवायचा होता सरकारनं, कशा करता बंद करायचं सरकार?
शेतकऱ्यांनी जो 1 रुपयामध्ये विमा मिळत होता तो चालू ठेवायला पाहिजे होता असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत ताई आहेत. या विमा मिळणार होता तो बंद करणार आहे, काय वाटतं तुम्हाला? बंद करावं का चालू राहू द्यावं?
चालू द्या, राहू द्या वाटते. आम्ही हे करता, वाटे करता आणि त्याच्यावरच आम्ही पोट भरतात, दुसरं काही नाही.
काय ते सरकारकडे काय मागणी असणार आहे तुमची?
चालू राहू द्या अशी मागणी आहे.
सरकारने जो विमा आहे तो चालू करावा, बंद करण्यात येऊ नये अशी शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी आहे. यशपाल भोसले, TV9 Marathi, Nanded.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.